नमस्कार मित्रांनो, आम्ही चाललो आहे, काय आहे आपल्या गावाचं नाव, कोल्हापूर. आणि कोल्हापूरला जाता जाता आता वाजले रात्रीचे बारा. तर आम्ही थांबलो फॅमिली तिलक रेस्टॉरंटमध्ये आणि आम्ही इथं छान असं जेवण केलं. पूर्ण आमची फॅमिली आहे. तर आता रात्रीचे बारा वाजले आहे. आता तर काही सांगू शकत नाही किती वेळ होईल. तर तुम्ही माझा व्हिडिओ पूर्ण बघजा, कारण की व्हिडिओ खूप छान होणार आहे. उद्या कोल्हापुरात गेल्यानंतर उद्या कोल्हापुरात गेल्यानंतर पूर्ण होय तोपर्यंत तर मी लक्ष्मी मातेचे दर्शन तुम्हाला व्हिडिओ व्हिडिओच्या माध्यमातून करूनच देणार आहे. तर बघू आपण पुढचं व्हिडिओ. आता व्हिडिओ पूर्ण बघा. नमस्कार मित्रांनो, आता आम्ही निघालो रूमवरून, आंघोळा केल्या, तयारी केली आणि आता आम्ही निघालो आहे लक्ष्मी मातेच्या दर्शनाला. आम्ही आहे सध्याच कोल्हापुरात. काल रात्री मी तुम्हाला सांगितलं होतं बारा वाजता आम्ही ढाब्यावर होतो, जालनाच्या समोर होतो आम्ही. आता आम्ही आलो आहे, पोहोचलो कोल्हापुरात आणि आता आम्ही निघालो आहे दर्शनासाठी. दर्शनाची खूप लंबी लाईन आहे मित्रांनो. तर बघू आता आपल्याला किती वेळ होतो दर्शन करायला. तर आता आपण चाललो आहे लक्ष्मी मातेच्या मंदिराच्याकडे. झालंच तर मी तुम्हाला दर्शन पण करून देईल लक्ष्मीचे, जर एंट्री असली तर मोबाईलनं व्हिडिओ काढायची. तर मग मी आता आता आला आहे गेट, तुम्ही बघू शकता. हे आहे कोल्हापूर लक्ष्मी मातेच्या मातेचा गेट, अंदर जाण्याचा मार्ग. बघा मित्रांनो, किती छान मंदिराची कारागिरी केली आहे, बघू शकता तुम्ही. झालं मंदिराला इथून सुरुवात. बघा एवढी ऊन तपत आहे कोल्हापुरात, तरी लोकांची खूप गर्दी आहे मंदिरामध्ये. बघू शकता तुम्ही किती लोक आहे. पहा किती लोक आहे. पाठीमागं पण खूप तुम्हाला लोक दिसत असन. खूप गर्दी आहे. पार्किंग मध्ये तर गाडी लावायला जागा सुद्धा नाही आहे मित्रांनो, एवढी गर्दी आहे. इतकी कडक ऊन तपत आहे तरी पण लोकांची गर्दी बघा. दर्शनाला खूप जास्त दर्शनाला गर्दी आहे लोकांची. मेन देवीचा मार्ग आला मित्रांनो. मंदिरात आतमध्ये जाण्याचा हा मेन मार्ग आहे.
बाहेरच्या मंदिराचा का नाही फोटो?
देते देते बघा माझे मिस्टर, माझी मुलगी समोर जात आहे.
फोटो काढतो.
छान असं लक्ष्मी मातेचं ओटीचं सामान आहे मित्रांनो. बघा इथं किती खूप गर्दी आहे मंदिरात, बघू शकता. खूप सुंदर सुंदर मुलांचं सामान पण आहे.
बघू शकता.
बघा किती छान आहे गेट. बघा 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 किती छान आहे. चल राधू मागं राहून जाऊ आपण, ये ये लवकर. खूप लंबी लाईन आहे मित्रांनो, खूपच गर्दी आहे. पहा तुम्ही बघू शकता किती खूप गर्दी आहे. खूप जास्त प्रमाणात लोक आले आहेत दर्शनाले. बघा बघा माझ्या पाठीमागं पण बघू शकता. बघा हे आलं मंदिर. आता आम्ही लागणार आहे दर्शनासाठी. आम्ही दर्शनासाठी लागणार आहे लाईनीत. सरकारजी बघा किती सुंदर सुंदर गजरे माळा देवाच्या. हे आहे मंदिरात जाण्याचा इकडे मार्ग आहे. हे आहे लक्ष्मी मातेचं मंदिर कोल्हापूर.
पिल्ली तुला मग मग
बघा छान आहे मित्रांनो, तुम्ही नक्की कोल्हापुरात दर्शनाला या, खूप सुंदर आहे. तुम्ही गर्दी पण बघू शकता लोकांची, किती खूप जास्त प्रमाणात गर्दी आहे. बघा ओटी घेतली मित्रांनो, आता मी निघणार आहे लक्ष्मी मातेची ओटी भरायला. तर बघा मी किती छान असं पातळ घेतलं आहे लक्ष्मी मातेसाठी. बघा मी किती छान असं पातळ घेतलं आहे हिरवगार लक्ष्मी मातेसाठी आणि ही ओटी. तर आता मी जात आहे. बघा मित्रांनो किती गर्दी आहे. आता मी ओटी घेतली आहे, ओटी आहे माझ्या हातात. आणि आता आम्हाला रस्ता पण माहित नाही, आम्ही पहिली वेळ आलेलो असल्या कारणानं आमची अर्धी फॅमिली बाहेर राहिली आहे. तर तुम्ही बघा किती छान असं मंदिर आहे. माझ्या पाठीमागं तुम्ही बघू शकता. बघा किती सुंदर मंदिर आहे, बघा किती छान आहे.
कॅमेरा मोबाईल बंद आहे म्हणते. हा इथंच बंद करून दे जा.
बघा मित्रांनो, किती जुनं काम आहे हे, तुम्ही बघू शकता. खूप छान हे मंदिर आहे. आणि आणि मी आताच ओटी देऊन आली आहे. महाराजांनी मला ओटीतला नारळ, हळद कुंकू आणि प्रसाद दिला आहे. आणि मी छान इथं असे फोटो पण काढले आहे. आता माझी फॅमिली पण फोटो काढत आहे. बघा बघा किती छान मंदिर आहे. इकडे पहा, माझे मिस्टर पण माझ्यासोबत ओटी भरायला आले होते. आम्ही दोघांना खूप छान पूजा केली. आणि तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करत जा मित्रांनो. व्हिडिओ पूर्ण बघा. पण ओटी दिली पण तिथं मी लक्ष्मी मातेची मूर्तीचा व्हिडिओ नाही काढू शकले, कारण की तिथं
तरी टाका ना.
बंद होतं फोटो काढणं, व्हिडिओ काढणं. तर मी ओटी भरली पण मी व्हिडिओ नाही काढू शकली, तुम्हाला दर्शन नाही झाले लक्ष्मी मातेचे. तर मी असंच बाहेरून तुम्हाला पूर्ण परिसर दाखवलेला आहे. तो तुम्ही व्हिडिओ नक्की बघा कसा वाटला तुम्हाला. व्हिडिओला लाईक करजा आवडला असेल तर, आणि चॅनलला सबस्क्राईब करजा, पण व्हिडिओ पूर्ण बघजा. धन्यवाद.